नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. Nanded railway विभागाची बैठक नांदेड विभागीय कार्यालयात नुकतीच संपन्न झाली असता खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दळणवळणाच्या अडीअडचणी आणि प्रवाशांच्या सोयीसुविधा संदर्भात अनेक अडीअडचणीवर मात करण्यासाठी रेल्वे संदर्भात नांदेड रेल्वे विभागाच्या विभागीय अधिकाऱ्यांसोबत सखोल चर्चा करून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपल्या पत्राद्वारे विविध रेल्वे संदर्भात मागणी करून दळणवळणाविषयी व प्रवाशांच्या सोयीसुविधाविषयी मागणी केली आहे. पाहूया खासदार नागेश पाटील आष्टीकर या प्रसंगी काय म्हणाले ते.
अ, काल जी आपली बैठक इथली अ, रेल्वे डिव डिव्हिजनची झाली, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जी एम उपस्थित होते. त्यामुळं आपल्याकडल्या बऱ्याचशा जी पेंडिंग मागण्या होत्या किंवा जे काही गरजेचं होतं आपल्या इकडं रेल्वे डिपार्टमेंटचं, त्या संदर्भात तशी खूप चर्चा झाली. पण अ, महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आपल्या इकडली जी लोक, भक्त लोक आपले तिरुपतीला जाणारे आहेत, त्यांना निजामाबाद किंवा मग आदिलाबादपासून अ, जावं लागायचं. ती रॉयल सीमा एक्सप्रेस आपण नांदेडहून चालू करावी असं आपण त्यांना दिलं होतं, कारण ती ती रेल्वे जवळपास निजामाबादला एक पाच सहा तास थांबून असती. मग त्याचंच एक्सटेंड आपल्या इथपर्यंत करावं म्हणून आपण त्याला एक प्रमुख मागणी त्याच्यामध्ये ती एक केली होती. वंदे भारत जे ट्रेन आहे ती जालन्यापर्यंत येते, मग ती जालन्यापासून करण्यापेक्षा नांदेडपासून जर केली तर ती अजून चांगलं राहील, म्हणून आम्ही ती नांदेडपर्यंत एक्सटेंड करावी याच्यासाठी प्रामुख्याने मागणी केली. आणि ती जवळपास ही दोन्ही गोष्टी ज्या आहेत, वंदे भारत असो किंवा मग हे असो, हे जवळपास मान्य झाल्यासारखे आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ते एक महत्त्वाचा होता. आपल्या इकडे किनवटचे जे आपले किनवट जो भाग आहे नांदेडपेक्षा, नांदेड जिल्ह्यातला एक भाग आहे तो, आणि तिथं म्हणजे खूप लांबचा डिस्टन्स आहे आणि बरेचसे कर्मचारी असतील किंवा मग विद्यार्थी असतील किंवा मग सन जनसामान्य माणसाला जाण्यासाठी खूप त्रास होत होता. त्यामुळं ती गाडी दिवसातून दोन टाईम करावी, जे गाड्या आहेत त्याला डबे वाढवावे, ही अशा एक साधारण त्या ती मागणी केली. एक कोल्हापूर ते धनबादची जे विषय होता त्या गाडीला हिमायतनगरला थांबा द्यावा, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा होता. आमच्या हिंगोली ते साप्ताहिक ट्रेन जे सुरू करावी म्हणून आपण ती एक मागणी केलेली आहे. त्यामुळं ते एक प्रामुख्यानं मागणी होती की ती मोठी गोष्ट होती. हिंगोली ते पुन्हा अजून जे आपल्या याला कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. नांदेडहून नंदीग्राम, देवगिरी, राजधानी एक्सप्रेस, राजाराणी एक्सप्रेस सॉरी, आणि पुन्हा गाडीला थर्ड ए सी, एक सेकंड फर्स्ट ए सी याची एक एक डब्बा, सगळ्या महिला आरक्षणाचा एक डब्बा वाढवावा, एक जनरलचा डब्बा वाढवावा असं आपण एक मागणी केलेली आहे. कारण ही एक मोठ्या प्रमाणामध्ये नांदेडहून लोकांचे एवढे रिझर्वेशन कॅन्सल होतात, एवढे लोकांचे वेटिंगवर राहतात की त्यांना खूपच जास्त गर्दी असते. त्यामुळे त्याच्यामध्ये एक एक डबा या सगळ्याच ए सी कोचमध्ये एक वाढवावा, जनरलचा एक वाढवावा, महिलाचा एक वाढवावा अशी आपण एक प्रामुख्याने मागणी केली. पुन्हा नागपूर संभाजीनगर हिंगोली मार्ग नवीन सवैर गाडी सुरू करावी याच्यासाठी एक आपण प्रामुख्याने मागणी केलेली आहे. कारण आता ते जर नागपूरला जायला व्यवस्था नाहीच आहे आपल्या इकडून जाण्यासाठी, तर ते एक नवीन गाडीची एक संकल्पना केलेली आहे. बँगलोर एक्सप्रेस किनवटहून सोडण्या सोडण्यात यावी व इतर मागण्या अशा जे दक्षिणच्या याच्या त्याच्या खूप मागण्या आपण त्याच्यातल्या बऱ्याचशा जे जरुरी होत्या, गरजेच्या होत्या, ते सगळ्या त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि साफसफाईच्या बाबतीमध्ये खूप मोठा इश्यू होता त्यांचा, ते पण तिथे चर्चा करण्यात आली. अशा विविध मागण्या आम्ही त्यांच्यासोबत मागल्या.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.